पुंडलिका वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय.
धोंडीबासी नसे पुत्र, पत्नी पार्वती चिंता
दूर.
ललनासी हाती हातो,
आहा.
सतती लागोनिया.
लागोनिया. महाराज, कंधारेवाडीची कथा सुंदर आणि रसाळ कथा आहे महाराज. धोंडीबा नावाचा सद्भक्त महाराज, बंडेवार नावाचा, आणि त्यांच्या पत्नीचं नाव पार्वतीबाई. दोघांचा सुखी संसार चालू आहे महाराज. उगाच कोणी माणसाची कथा कुठे ऐकली होत नाही महाराज कोणी बी. त्यानं काहीतरी चांगलं कार्य करावं किंवा वाईट तरी कार्य करावं, त्याच्याशिवाय कथेमध्ये नाव येत नाही. त्याला लग्न झालं, लग्न झाल्यानंतर त्याला पुत्र प्राप्ती नव्हती, म्हणजे पोटी संतान नव्हतं. ते ग्रंथामध्ये आपल्या घोरपड महाराजांना सुंदर असं ठिकाण केलं आहे महाराज. चला पुढे.
पोटी नसे पुत्र संतान.
आहा!
देव उभयंता
आहा!
पुत्राविना शून्य सदन.
आहा!
बोलती शास्त्रज्ञ पंडित.
पंडिता. किती संपत्ती झाली, किती जरी माणूस श्रीमंत झाला, पण घरामध्ये मुलबाळ नसल्यावर माणसाला समाधान लागत नाही आणि भनभन लागतंय. भनभन तर लागतंय, पण त्या इस्टेटीसाठी पुत्र राहावं म्हणून, ते तर आपलं नाव सांगण्यासाठी, पुढचं काय नाव कमवायचं आपलं कळालं आता, पण ते पुढचं नाव सांगण्यासाठी पुत्र यावा पोटाला. धोंडीबाचं असं म्हणणं आहे आणि पार्वतीबाईचं असं म्हणणं आहे. काय म्हणतात महाराज?
शरीर जैसे प्राण्या विना, तारुण्या विना पंचबाण, दयेविना जेवी आकाश चंद्र,
हा. हा.
केवी कळे पाण्या विना.
पाण्याविना. बरेचसे महाराज प्रमाण दिलेत मरिगाव घोरपड महाराजांना. हा, माणसाला घरामध्ये पोटी पुत्र नसल्यानंतर माणसाला कसं समाधान लागत नाही. माणूस वेड्यासारखा करते. हा, काय म्हणतात ग्रंथकर्ते महाराज?
गृहस्थ आश्रमी चालवी,
हा.
महाराजांची सेवा करीती.
करीती.
परी पोटी नसे संतती, म्हणून या दुःख उभयंता.
उभयंताला दुःख होतं मनामध्ये. महाराजाचे सेवक होते, महाराजाचं जाणं येणं गावामध्ये होतं, पण ते म्हणून दाखवत नव्हते आम्हाला संतान नाही म्हणून. पार्वतीबाई म्हणायचे नाही, धोंडीबाई म्हणायचं नाही. मनाला सदाच हुरहुरी लागायची की आपल्याला संतान व्हावं, तिला वाटायचं. काय झालं महाराज पुढं?
एके दिवशी वाड्या पुढे वाळू घालत असे लुगडे.
लुगडे.
महाराजांच्या दृष्टी
पडे.
बोलते झाले महाराज.
महाराज, एके दिवशी पार्वतीबाई कंदारेवाडीमध्ये त्यांच्या घरी, त्यांच्या घरासमोर त्याच्या वरील जाऊन लुगडं वाळवत घालीत होती. तेवढ्यानंतर अचानक महाराज गावात गेले आणि महाराजाची पार्वतीबाईची भेट झाली. दोघांची भेट झाली. भेट झाल्यानंतर काय म्हणतील होते?
याची लुगड्यावरती पार्वती होईल पुत्रवती.
वती.
आनंदाली पार्वती
वती.
ऐकून वाणी महाराजा.
महाराजांची. देवाला त्याला म्हणत आणि पदर आहे की बाईला घ्यायला. आता काय सांगितलंय? महाराजांची भेट झाली, महाराजांनी बघितलं पार्वतीबाई लुगडं वाळू घालत होती. काय म्हणले महाराज? पार्वतीबाईला ह्याच लुगड्यावर मुलगा होतो, मुलगा होतो म्हणजे. किती नशीब असेल त्या बाईचं. महाराजांनी जाऊन आशीर्वाद देणं कंदारेवाडीमध्ये सोपं आहे का महाराज? काय झालं पुढं?
महाराजांचा स्वभाव हट्टी.
आटी.
201 देखा पर
कुटी.
मागणी केली एकच मोठी.
मोठी.
बंडेवारा लागोनी.
लागोनिया. सुखी ठेव तू माझ्या भावाला, भावाला.
हाय मी माझ्या गावाला.
काय महाराज, काय चाल आहे, काय वाचक आहे महाराज? सांगितलं महाराजांना, पार्वतीबाईला पुत्र होईल म्हणजे मुलगा होईल. हा, पण काय करावं लागेल? 201 रुपयाची खापर कुटी द्यावं लागेल. खापर कुटी म्हणजे पैसे. महाराजांना पैसे का पैशाला पैसे कधी म्हणले? खापर कुटी द्यावं लागेल. बंडेवारानं ऐकले. काय झालं महाराज पुढे?
पार्वती झाली गर्भवती, संतानाची झाली प्राप्ती. श्रद्धा महाराजावरती जडली उभयंता.
महाराजांचा आशीर्वाद कधीच फेल गेला नाही, कधीच खोटा झाला नाही. उन्हाळ्याचा पावसाळा पावसाळ्याचा करणारा फक्त निवृत्ती महाराज होऊन गेले. तर कसं आहे महाराज, सोपं वाटलं काय? 14 वर्षे उपवास केवळ लिंबाचा रस, नसे काय वस्त्र घेते अनुमात्र कोपी तिनचे बोटाची नसे चिंता स्वतःची. जगाच्या कल्याणा संताची विभूती हे कष्टाई परोपकारी. तुमचा आमचा उपकार, तुमचं आमचं कल्याण करण्यासाठी महाराजांचा जन्म झाला होता. महाराज, पार्वतीबाई गरोदर राहिली. पार्वतीबाईला आनंद झाला, कारण ती महाराजांची सेवक होती. काय झालं महाराज पुढं?
अकस्मात दुःखाचा डोंगर
हा?
कोसळले आई बापावर.
वर.
10व्या दिवशी मेले पोर.
हो.
आठवण आली योग्या.
योग्याची. मुलगा झाला. 10व्या दिवशी नंतर म्हणजे काय झालं महाराज? मुलगा वारला. कशानं वारला असेल, काय झालं असेल महाराज? दक्षिणा मागितला होता. काय झाले पुढं? आपला पुढच्या वयात ऐकले भेटेल, पण महाराजाचं त्याला घडोघडी आठवण येऊ लागली महाराज.
वचन नव्हे ते केवळ.
दुःखवल्लीचे श्रेष्ठ फळ. संचरले हळ हळ हृदयी वाटे उभयंताच्या.
उभयंताच्या. आता होऊन मेल्यावर महाराज सोपा वाटले काय? झालं नाही तर झालं नाही, आणि झालंही कोणते कोणतर देवाने नेलं. महाराजांची आठवण येऊ लागली. काय झालं पुढं?
वाटे महान पर्वत कोसळला,
सळला.
खापर कुट्याची मागणी केली.
काय म्हणलं होतं?
देण्याचा द्वार मजला गोल
आले.
खापर कुट्या.
कुट्या. आठवण येऊ लागली महाराजाची. खापर कुट्या 201 घडली नसेल, दिली नसेल, काहीतरी काहीतरी झालं असेल. सुंदर असं ग्रंथकर्त्यानं वर्णन केलेलं आहे महाराज मध्ये. काय म्हणतात पुढं?
नाराज धोंडीबा झाला, आता तो बाप नाही राहिला.
राहिला.
असून पुत्र झाला, दीपावलीचा शिमगा झाला.
झाला. दीपावलीचा शिमगा झाला म्हणा महाराज. कशी कमाल असेल महाराज. देवानं दिला पण राहिलं नाही. बाप झाला पण निपुत्री झाला, बाप राहिला, मुलगा मेल्यामुळं आता बाप राहिला नाही. महाराजाची आठवण येऊ लागली. 201 रुपयाची मागणी होती, मागणी पूर्ण झाली नसेल. काय झालं पुढं?
लागले महाराज बोलता, आणखी मोडा फुटला नव्हता.
आ?
तुझा मळा चालू आता, पुढे धरची लागेना.
लागे ना. पहिलं झालं नव्हतं म्हणजे आता मुलाचं फुटला म्हणजे झालं तरी, म्हणजे कमीत कमी झालं तरी वाहन म्हणायचं राहिलं ना. होऊन गेलं. महाराज काय म्हणतात? होऊन गेलं, पण झालं नव्हतं पहिलं, आता होऊन गेले. मग काय झालं महाराज? पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव.